पुण्यातल्या कोंढवा परिसरामध्ये आज एक भीषण आग लागली होती. या आगीमध्ये एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ज्या ठिकाणी ही आग लागलेली होती त्याच इमारतीत मी आत्ता उभी आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही कोंढव्यातल्या NIBM रोडवरची सनश्री नावाची सोसायटी आहे. अतिशय आलिशान सोसायटी आहे आणि याच सोसायटीच्या चौथ्या मजल्यावरती ही आग लागलेली होती. चौथ्या मजल्यावर बोरकर नावाचं एक कुटुंब राहत होतं. या कुटुंबातच जवळपास दुपारच्या सुमारामध्ये पूजा अर्चा झालेली होती आणि त्यानंतर खरं तर दिवा लावलेला होता आणि हाच जो दिवा आहे त्या दिव्याने पडदा पेटला आणि त्या आगीने एसीचा जो कंप्रेसर असतो त्याचा स्फोट झाला आणि त्यामध्ये ही भीषण आग लागली. अगदी काही सेकंदात ही आग लागल्यामुळे नेमकं काय झालं हे समजायलाच थोडासा वेळ गेला आणि त्यामुळे खरं तर हे जे कुटुंब आहे हे या आगीमध्ये अडकून पडलेलं पाहायला मिळालं. त्यानंतर मात्र अग्निशमन दल या ठिकाणी आलेलं आहे, संपूर्ण आग विझवण्यात आली आहे. मात्र या आगीमध्ये एका महिलेचा, या कुटुंबातल्या ज्या महिला होत्या त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र या सगळ्यामध्ये ज्यांनी बचाव कार्य केलं या कुटुंबातलेच आणखी एक पुरुष जे आहेत जे गंभीर जखमी होता होता राहिले. खरं तर त्यांना खूप प्रयत्नांनी बाहेर काढण्यात ज्यांना यश आलं ते प्रेम दरेकर माझ्याबरोबर आहेत. त्यांनी स्वतः या सगळ्यामध्ये बचाव कार्य केलं. काय सांगाल, नेमकं कसं सगळं झालं होतं, तुम्हाला कधी कळलं आणि तुम्ही कसं पुढे बचाव कार्य केलं?
साधारणतः 3:30च्या सुमारास मला 3 ते 4 कॉल आले. अगरवाल असतील, परत बोरकर काकांच्या बाजूला शिंदे असतील. तर बोरकर काका जेव्हा वरती होते तेव्हा मी जेव्हा एक अग्निशामकची फक्त एकच गाडी होती, एक अग्निशामकची गाडी असताना मी सगळ्या कर्मचाऱ्यांना विचारलं असता की काका काकांना बाहेर काढले का, तर सर्व म्हणाले की बाहेर काढले. म्हणून मी तात्काळ काही धाव घेतली नाही. तर जसं मी पुढे येऊन पाहिलं तर वरती काका आणि काकू आतमध्येच होते. तर जसं मला कळलं मी फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांना वरती घेऊन गेलो. फायरवाले सगळे माझ्यासोबत होते. तर मी त्यांच्या मदतीने मी काकांना बाहेर काढून ॲम्ब्युलन्समध्ये कमांड हॉस्पिटलला रवाना केलं.
ज्यावेळी त्यांना बाहेर काढलं त्यावेळी त्यांना किती भाजलेलं होतं किंवा काकू कुठे होत्या त्यावेळी?
काकांना काहीसुद्धा भाजलं नाही. काकू आतमध्ये होत्या, काकू मला दिसल्या नाही कारण की अंधार खूप होता आणि दूर असल्यामुळे मला काही कळलं नाही. तर मी काकांना सुखरूपपणे फायर ब्रिगेडच्या मदतीने बाहेर काढलं.
मात्र त्यावेळी काकू आत आहेत हे माहिती झालं होतं का?
नाही, मला अद्याप काही कळलं नव्हतं तेव्हा. मी फक्त धावपळीत होतो, धुरामुळे मला काही समजलं नाही. मी काकांना खाली घेऊन आलो चौथ्या मजल्यावरनं.
मात्र त्यानंतर काकू आतमध्ये अडकल्यात किंवा त्यांचा त्यामध्ये मृत्यू झाला हे सगळं कधी कळलं? जागीच गेल्या होत्या त्या?
जवळपास सुमारास 3:30ला जेव्हा आग लागली तर सगळ्या घटनेला एक दीड तास झाला. एक दीड तास झाल्यानंतर मग जवळपास सगळी आग जेव्हा आटोक्यात आली तेव्हा साधारणतः 5च्या सुमारास काकूला बाहेर काढण्यात आलं.
अच्छा, म्हणजे जागीच मृत्यू झाला ह्या आगीमध्ये त्यांचा.
जागीच मृत्यू झाला. येस.
नेमकी ही आग कशामुळे लागली याच्याविषयीची काही माहिती आली किंवा फक्त दिव्यामुळे आग लागली?
आग लागण्याचं कारण फक्त अद्यापही स्पष्ट नाही आहे. फक्त मला एवढं सांगण्यात आलं सोसायटीकडनं की दिवा जो आहे, दिव्यामुळे AC जो कंडेन्सर जळाला आहे त्याच्यामुळे पूर्ण घराने पेट घेतलेला आहे.
अच्छा, मग आता या सगळ्या कुटुंबामध्ये आणखी कोण आहे, त्यांना काही माहिती देण्यात आली आहे वगैरे असं?
अजून तरी काय माहिती नाही कुटुंबाची. मी सोसायटीच्या कर्मचाऱ्यांशी आणि परत आपल्या चेअरमन असे साहेबांशी बोलून त्यांचा कुठे जो काय असेल पुढे तपास करूयात.
नक्कीच आपण बघतोय की अतिशय गंभीर ही घटना आहे. पुण्यातली अतिशय प्रसिद्ध आलिशान अशी सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये ही आग लागली आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये दुर्दैवी मृत्यू एका महिलेचा झालेला आहे. सुदैवाने यामध्ये दुसरे जे घरामध्ये असलेले पुरुष होते ते मात्र या सगळ्यामध्ये वाचलेले आहेत. सध्या या सगळ्यामधलं बचाव कार्य पूर्ण झालेलं आहे. आग सुद्धा पूर्णपणे विझवण्यात यश आलेलं आहे. मात्र घरातलं मोठ्या प्रमाणात सामान सुद्धा जळालेलं आहे. खरं तर अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतल्यामुळे पुढची जास्त जीवित हानी होण्यापासून खरं तर वाचली. कारण आपण जर पाहिलं तर अगदी म्हणजे चौथ्या मजल्यावर जी आग लागलेली होती ती आग वरचा जो पाचवा मजला आहे तिथपर्यंत जात होत्या, आगीच्या झळा जात होत्या. मात्र लवकरात लवकर अग्निशमन दल या ठिकाणी पोहोचल्यामुळे खरं तर एक खूप मोठी दुर्घटना होण्यापासून वाचलेली आहे. मात्र अर्थातच या एका दुर्घटनेमध्ये एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.